वगैरे सगळ्या गोष्टी सांगायला म्हटलं. म्हणजे कोण बापू म्हटलं मी त्यांना म्हटलं. आबासाहेब मी त्यांना सरळ म्हटलं की कोण बापू? अहो जेडी बापू. जेडी बापू कोण? पण तुमचे वडील. म्हणजे ही त्यांना उपाधी बरोबर नाही आहे म्हटलं. म्हणजे आम्ही जर जेडी बापूंना माझे वडील किंवा माझे संबंधित कोणतरी बघत असले तर मला वाटते की आज एन डी पाटलांची आठवण काढता अशी माणसंच दुर्मिळ झालेली आता. म्हणजे जेडी बापूंची आठवण सुद्धा काहीतरी विचारानं व्हायला पाहिजे, ती आत्ता घडत नाही आबासाहेब. आणि अलीकडच्या काळात आता आमचे प वैभव लाड सर आलेले आहेत. आबासाहेब तुमच्यावर प्रेम आहे म्हणून आले की बापूंच्या किंवा एन डी पाटलांच्याबद्दल म्हणजे खरोखरच अशा आस्था असल्या पाहिजेत लोकांना. एन डी पाटलांच्या आठवणी सांगण्या इतपत माझ्याकडे खूप ज्ञान आहे की त्याला एक पंधरा वीस मिनटं नाही पुरणार आहेत, अर्धा तास नाही पुरणार आहे. कारण माझा जन्म सत्तावन्न साली झाला, अठ्ठावन्न साली, आणि माझ्या जन्माच्याच वेळेनंतर त्याच वेळेला काहीतरी बापू आमदार झालेले होते. आणि त्याच्यानंतर बापू सलग अकरा वर्षे आमदार होते. आणि लहान बाळ म्हणून मलाच त्यांच्याबरोबर मुंबईला राहण्याची संधी मिळाली. त्यावेळेला एन डी पाटील, माई असू दे, हे सगळे बघायला मिळाले. तिथं माणसं किती मोठी आणि किती विचारवंत. लहानपणी सुद्धा ते त्यांचं कसं आणि त्यांचं राहणीमान कसं, म्हणजे एवढी मोठी माणसं असली जर माणूस ही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये पाच पाच आणि चार चार तास, आणि ते आता बोलायलाच देत नाहीत. त्यावेळा विधानसभा सुद्धा महिना महिना चालायची. आता आठ दिवसा विधानसभा चालण्याचं, कारण चालण्याचे हे हुकुमशाहीकडे निघालेलं राष्ट्र आणि राज्य आहे. आणि अशा वेळेला त्यावेळेला ती बघायचं केवढी तोंडाला फेस येईपर्यंत बोलायचं, म्हणजे बोलायचे तर काय असं काही बोलायचं नाही. आणि एकदा तर मला असं वाटतं वाटतं की कुठेतरी त्यांच्या सभेत कुठेतरी गोंधळ झाला आणि त्यावेळेला त्यांनी शर्ट काढला आणि छडू ठोकला आणि दंड ठोकला. ही जरी तयारी कुणाची असली, कुठे वाळव्यात, ही जरी तयारी कुणाची असली तर मी तयार आहे म्हटल्या. आणि अशा या आठवणी म्हणजे लहानपणी माझी आई असायची, हे असायच्या, उद्धवराव पाटलांचे मिसेस असायची, हे सगळे बघायचो. आम्ही लहान लहान होतो. आणि साधे म्हणजे माईला जरा ते वेणी बिणीचं जरा वेळ होता. आई माझ्या आईला अंबड असायचा. आणि जे कौटुंबिक सांगतो मी तुम्ही नुसतं त्यांना बी कौटुंबिक किती प्रेम असायचं, जिव्हाळा असायचा, त्यासाठीच आम्ही बोलतो. नाही नुसताच दे देशासाठी जर भांडले आणखीन काय विचार सांगितलं असं बी नव्हतं. पण त्यावेळेला तिथं म्हणलं की माई वगैरे गेल्या आणि ते तरी वेण्या घेऊन आल्या. वेण्या घेऊन आल्या आणि मग दाजीने विचारलं, वहिनीनं आणली नाही? नाही म्हणजे ते वेणी घालत वास घेतला असता.
वास घेतला असता असं असं त्यांना त्यांनी त्यावेळेला सुनावलं. म्हणजे ही माणसं किती जिव्हाळ्यानं बघत होते एकमेकाला. आता सभांमध्ये बोलण्याचं किंवा एखाद्या मोर्चामध्ये बोलण्याचं सगळ्या गोष्टी मी बघितल्या. ह्या माणसांच्याकडे काही नव्हतं. पैसा तर मुळीच असायचा नाही. लोकांनी गोळा करून द्यायचा पैसा, रुपया रुपये देऊन स्वतःचे प्रवास खर्च चालवायचे. अतिशय वाईट परिस्थितीतून त्यांचं राजकारण चालायचं. आणि असेही एन डी दाजीची आपण आठवण करतो आहे, हे सुद्धा काही थोडं नाही आहे. आज त्या काही गोष्टी यांनी सांगितल्या, मी त्याच्यावरचा साक्षीदार आहे, आमच्या गुरु सरांनी सांगितले. आणि मला वाटते की त्यावेळेला जेवढे दिवस चालू दिवस असायचे म्हणजे शासनाचे कार्यालय, तेवढे दिवस यांचे मोर्चेच असायचे. म्हणजे दोनशे सव्वा दोनशे, आता शाळासुद्धा दोनशे अठ्ठावीस आणि पंचवीस दिवसाच्या पुढे चालत नाहीत, पण यांचे मोर्चे मात्र त्यावेळेला दोनशे सव्वा दोनशे दिवस चाललेले. दुष्काळासाठी लोकांच्यासाठी झटणारे आणि लोकांच्या समोर ताटन तास मुकिमक मांडणारे हे माणसं होते, त्यांना कधी काही लागत नव्हतं. आणि असे एन डी पाटील गेल्यानंतर सुद्धा आज आम्ही आठवण करतोय का हे तेवढं थोडाच त्यांच्यासाठीच थोडं नाही आहे. आणि बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, बरेच विचारवंत तिथं काही गोष्टी सांगणार आहेत. मला काही प्रसंग त्यांचे माहिती आहेत. ताका इस्लामपूरच्या गोळीबारात त्यांचा पुतण्या गेला, रंगराव दादांचा मुलगा गेला, त्यावेळची त्यांची परिस्थिती असणारी, त्यावेळेला त्यांची मानसिकता असणारी, पण मुलगा पुतण्या गेला म्हणून का डगमगले नाहीत ते लोक. त्यांच्यावर सुद्धा सरकारवर केस घातली होती आणि केस घालणारे, केस लढवणारा वकील कोण तर जयसिंगराव माने, कारण तो फुकटचा. आबासाहेब बरोबर आहे का चूक आहे? तर सरकारवर केस घालण्यास सुद्धा त्यावेळेला त्यांनी धाडस केलं होतं. अशा पद्धतीचं यांचं एन डी दाजींचं काम होतं शेवटपर्यंत लोकांच्यासाठी, लोकांच्या भूमिकेसाठी. मग ते आंदोलन शेतकऱ्यांच्या वीज प्रश्नासाठी असू देल, नाहीतर शेतकऱ्यांच्या शेतीला मिळणाऱ्या पाण्यासाठी असू देल, नाहीतर शेतकऱ्यांच्या मालाला दर मिळाला पाहिजे त्यासाठीच असू देल. शेवटचं आंदोलन मला बघायला मिळालं की आत्ताचेच या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा होते, त्या कोल्हापूरच्या शिरोल्याची तिथं आपण रस्ता रोको केला होता. आणि रस्ता रोको केला होता त्यावेळेला चंद्रकांत दादांनी सरकारकडं त्यावेळेला ती सवलत देण्याचं पत्र रात्री जाऊन सकाळी बारा वाजेपर्यंत आणलं, त्यावेळेला तिथनं ते उठले. हा सुद्धा प्रसंग आम्ही बघायला, त्याचे साक्षीदार आहोत आम्ही आहोत. आणि खरोखर त्यांची आठवण ठेवून अशा गोष्टी लोकांपर्यंत नेणं आणि त्या ग्रंथातून तुम्ही प्रसिद्ध करता आहात आणि ह्या गोष्टीसुद्धा लोकांपर्यंत जात आहेत, हे काही थोडं नाही, परंतु ह्याची व्याप्ती थोडीशी सगळ्यांनी मिळून वाढवावी अशा पद्धतीची मी अपेक्षा करतो. आणि जो कार्यक्रम तुम्ही आबासाहेब तुम्ही करताय त्यासाठी आम्ही खूप म्हणजे आमच्या मनापासून आमच्या शुभेच्छा आहेत नुसतं म्हणत नाही, तर त्यामध्ये सहभागसुद्धा आम्ही दाखवतो. एवढंच मी सांगून माझे दोन शब्द संपवतो. मला जरा बाहेर जायचं आहे, त्यामुळे मी निघून जातो. आम्ही.